आणि ज्यांनी आपल्याला हक्क आणि अधिकार देण्यासाठी अहोरात्र कष्ट घेतले ते संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो. या Veera warrior ग्रुपच्या अंतर्गत आजपासून सुरू होणाऱ्या या उन्हाळी शिबिर कार्य उद्घाटकीय कार्यक्रमासाठी प्रामुख्याने उपस्थित असणारे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक डॉक्टर बी आर आंबेडकर शिक्षण संस्थेचे सचिव अनिल भाऊ जवादे, आमचे बंधू प्राध्यापक महेश वाकडे सर, कपेश मुंजेवार सर आणि या शिबिराचे मुख्य आयोजक रोहित राऊत सर, तसेच उपस्थित सर्व पालकवर्ग आणि विद्यार्थी बंधूंनो, आपण पाहतो की छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीतील मावळ्यांना, म्हणजे तुमच्या वयाची असणारी जी मुलं आहेत त्या मुलांना एकत्रित करून स्वराज्याची निर्मिती केली. आता स्वराज्याची निर्मिती करत असताना आपल्याला स्वराज्य का पाहिजे ही संकल्पना त्यांच्यामध्ये रुजवण्याचं काम छत्रपती शिवराय यांनी केलं. त्यांनी त्यांच्यावर संस्कार केले आणि त्यातून खऱ्या अर्थाने ते स्वराज्य नाव नावारूपास आलं. तोच धागा पकडून संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो वंचित समाज आहे, ज्यांना कुठल्याही प्रकारचे हक्क अधिकार दिला जात नव्हते, मनुवाद्यांनी त्यांना त्यांच्यावर अत्याचार केलेले होते, प्राण्याप्रमाणे त्यांना वागणूक दिल्या जात होती आणि त्यातून बाहेर काढण्याचं काम संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं आहे. आज आपण शिक्षण घेऊ शकतो, आज आपण आपलं मत व्यक्त करू शकतो, ते कुणामुळे नाही तर त्या संविधानामुळे. संविधानाने आपल्याला हे सर्व दिलेलं आहे.